दोन एकरात घेतले सहा लाखांचं उत्पन्न. धुळे तालुक्यातील कावठी शिवारात शेतकरी समाधान शिंदे यांनी आपल्या शेतात पहिल्यांदाच टरबूजची लागवड करून लाखो रुपयांचं उत्पन्न घेतलं आहे. पारंपरिक कपाशी, मका लागवड न करता यावेळेस दोन एकरात टरबूज लागवड केली होती. पंचेचाळीस दिवसांच्या नंतर सुमारे सहा लाखाचं उत्पन्न या शेतकऱ्यांनी घेतलंय. सध्या कपाशी आणि मक्याला भाव नसल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. तर दुसरीकडे शेतकरी समाधान शिंदे यांनी पहिल्यांदाच आपल्या शेतात टरबूजचा प्रयोग करून यशस्वी ठरला आहे. थेट शेतातूनच टरबूज हा दुबई इथे एक्सपोर्ट केला जात असल्यानं शेतकऱ्यांनी देखील समाधान व्यक्त केलंय.
घेतले होतं, तुम्ही कसं उत्पन्न निघाले?
माझं नाव समाधान अनिल शिंदे, ताडू तालुका धुळे, जिल्हा धुळे. मी टरबूज हा डायमंड वाण लावलेला होता. हा साठ दिवसात उत्पन्न काढलेलं आहे. हे मला उत्पन्न सहा लाखापर्यंत येणार आहे आणि हा माल मी व्यापाऱ्याला दिला, त्याने हा माल दुबईला एक्सपोर्ट केलेला आहे. चांगल्या पद्धतीने माल निघालेला आहे.
किती?
दोन एकरामध्ये हा माल पावसा पावसाळ्याचं एवढं जास्त वातावरण असून मला तीस ते पस्तीस टनपर्यंत आवरेज बसणार आहे.